उंची न आपुली वाढते फारशी वाटून हेवा, श्रेय ज्याचे त्यास द्यावे evdhelakshattheva. ती पूर्वजांची थोरवी, त्या पूर्वजांना गौरवी, ती न कामी आपुल्या evdhelakshattheva. जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तीही माणसे evdhelakshattheva. चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाळता, उद्योग चिंता घालवी evdhelakshattheva. विश्वास ठेवावाच लागे, व्यवहार चाले त्यावरी, सीमा तयाला पाहिजे evdhelakshattheva. दुप्पटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरुचे पांग फेडी evdhelakshattheva. माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे evdhelakshattheva.